नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन हे नव्या पद्धतीचं एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर या ठिकाणी सुरू केलं. मी राज्याच्या पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला आणि आयुक्त श्री मिलिंद भारंबे यांचं मनापासून अभिनंदन करतो की अशा प्रकारचं सेंटर हे महाराष्ट्रातलं पहिलं सेंटर आहे आणि एक प्रकारे याला पायलट सेंटर म्हणता येईल, कारण आता पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या युनिटमध्ये अशा प्रकारचं सेंटर या ठिकाणी आपल्याला काढावं लागणार आहे. आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या नेतृत्वात गृहमंत्री श्री अमित शहाजी यांनी तीन प्रमुख कायद्यांमध्ये बदल केले. भारतीय दंड संहिता IPC, जो 125 वर्ष जुना कायदा आहे, या कायद्यामध्ये परिवर्तन करून आता भारतीय दंड संहितेच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता तयार झाली आणि विशेषतः अनेक त्यातल्या तरतुदी ज्या इंग्रजांनी भारतीयांवर राज्य करण्याकरता ठेवल्या होत्या, त्याऐवजी आता भारतीय नागरिक यांना केंद्रबिंदू मानून त्यांची सेवा करण्याकरता पोलीस दल आहे, अशा प्रकारच्या विचाराने त्याच्यामध्ये गुणात्मक बदल करण्यात आलेले आहेत. जो आपला CRPC होता की ज्याच्या अंतर्गत संपूर्ण त्या ठिकाणी सगळी कारवाई चालायची, त्या क्रिमिनल प्रोसिजर कोडला देखील बदलण्यात आलाय आणि भारतीय नागरिक सुरक्षा कोड अशा प्रकारे त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. कारण हा क्रिमिनलवर कारवाई करण्याचा नाही आहे, तर भारतीयांच्या सुरक्षिततेकरता हा कायदा आहे. अशा प्रकारे मानसिकतेतनं अतिशय मूलभूत बदल हे त्यांच्यामध्येही करण्यात आले आहेत. आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये आता जी काही भारतीय साक्ष्य संहिता तयार करण्यात आली आहे, मोठ्या प्रमाणात एव्हिडन्स ॲक्टमध्ये देखील बदल करण्यात आले आहेत. आणि हे बदल करत असताना आज आपण आधुनिक जगतामध्ये आहोत. 100 वर्ष जुन्या कायद्यांना आधुनिक जगतातले मूल्यही माहिती नाही आहेत.
तंत्रज्ञानही माहिती नाही आहे, परिवर्तनही माहिती नाही आहे आणि गुन्ह्यांचे बदललेले प्रकार देखील माहिती नाही आहेत. आणि मग अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांवर अवलंबून अशा प्रकारचं काम हे करावं लागत होतं. पण आता उदाहरण द्यायचं झालं तर सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस पूर्वीच्या कायद्यामध्ये जवळपास यातले बहुतांश इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस हे ॲडमिसिबल नव्हते किंवा त्याच्या ॲडमिसिबिलिटी करता ज्या प्रकारचे नॉर्म्स हे सर्वोच्च न्यायालयाने तयार केले होते त्यामुळे एव्हिडन्स असून देखील आपल्याला त्याचा वापर करता येत नव्हता. आता अशा प्रकारचे सर्व एव्हिडन्स हा साक्ष संहितेचा भाग झाल्यामुळे आपल्याला कन्व्हिक्शन मिळवण्याकरता, आरोप सिद्ध करण्याकरता त्याचा फायदा होणार आहे. आणि नवीन पद्धतीनं आपण आता इलेक्ट्रॉनिक अशा प्रकारचे जे काही साक्ष आहेत, शेवटी डिजिटल आणि टेक्निकल अशा प्रकारचे जे साक्ष असतात ते कधी होस्टाईल होऊ शकत नाही. माणसं जी असतात ती अनेक वेळा होस्टाईल होतात, ती आपलं बयान बदलतात, पण डिजिटल एव्हिडन्स किंवा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आपलं बयान बदलू शकत नाही आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला करता येईल अशा प्रकारची सगळी व्यवस्था ही भारतीय साक्ष संहितेमध्ये आज या ठिकाणी केंद्र सरकारने केली. आणि हे सगळं करत असताना याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे? दोन उद्देश याच्या पाठीमागे आहेत. एक तर क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये गतिशीलता आली पाहिजे. आपल्या सगळ्यांना तो सनी देओलचा फेमस डायलॉग माहिती आहे, तारीख पे तारीख पे तारीख पे तारीख. तशा प्रकारची अवस्था ही जी अनेक वर्षापासून आपण पाहतोय, तर ही अवस्था दूर झाली पाहिजे आणि क्रिमिनल जस्टिस सिस्टीम ही वेगाने त्या ठिकाणी पुढे गेली पाहिजे. ज्यांनी चूक केली आहे, ज्यांनी अपराध केला आहे, असं अपराध्यांना त्या ठिकाणी शिक्षा मिळाली पाहिजे.